अंकिता, काय गडबड चालू आहे तुझी?
शाळेत.
शाळेला जायची गडबड आहे बघा. आज शाळेचा दुसरा दिवस आहे. सेमी इंग्लिशला टाकले. अक्काची बघा मस्तपैकी बिस्किट खायची गडबड आहे. आणि इकडं बघा आणू, आणू बघा मस्तपैकी इकडं बिस्किट खायला लागले.
आणि मग ते मला कुठं चालू म्हणजे शाळेत
करते बे. शाळा भरली बघा आता. सेमीला गाठल्या त्यामुळं शाळा बुडवून नाही चालत. काय मामा, निवांत आहे का?
निवांत आहे. होय.
हा हा. मोना, काय चाललंय तुमची शाळा? शाळेला जायचं नाही?
आज नाही.
शाळा भरली का ग?
होय.
मग जायच कधी का नाही? आज आज कार्यक्रम असल्यामुळे नाही जायचं का काय? आका, शाळा नाही जायचं? दप्तर नाही म्हणावं है ना, हीच म्हणायचं होतं ना. <laughs> आणतो आणतो, तुला शाळेत जायचं का? जाती पुसता बिस्किट खाल्ले पुस. इथं लावली ती बघा सवासणी ते. आवाज कमीच ठेवलाय. दोन तुतारी, एक पाल लावलंय आपलं मस्तपैकी. सुवासनी वास्तुक शांती आपली एखादाच बारीक आपला कार्यक्रम करायचा. बघा हे. आवाज चाललंय असं इकडं.
माझ्या बिरुदेवाला यर करा, बिरुदेवाला यर करा, देवाला यर करा, बिरुदेवाला यर करा, बिरुदेवाला यर करा, बिरुदेवाला यर करा.
किती वाजता शाळा भरते का?
10 वाजता.
10 वाजता. गाडी किती वाजता इथे बनली आहे?
9.
9. लवकरच आज उठली हा. शाळेला जायच्या म्हणून गडबडीने बघा लवकरच उठली आहे बघा आज. सगळ्यात रेडी होऊन तयार. आता गाडीची वाट बघाय. होय आहे ते का मॅडम कधी म्हणले ते होया दप्तर वाटतं म्हणले, दप्तर हे पुस्तक कधी वाटतं म्हणले?
उद्या. आज.
आज.
बाबा, मला 4 रेगीच वही आहे.
होय, घेऊन देतोय तुला. हा, शाळा बुडवाई नाही.
लाल पेन लागतो, पुन्हा काळा पेन लागतो, मग पोरांनी सांगितले.
शाळा बुडवाई नाही एक पिन दिवस बरं का. आ काय म्हणते का?
काय मामा बरा आहे का? ए आणतो काय झालंय? हा इकडे ये. काय पाहिजे? आ आ काय म्हणते?
तोंड पुस.
तोंड पुसवी जा, जा तोंड पुसून येत.
मला
हा आणायचं तुला, जा तोंड पुसून येतो.
जगा
तो तिथं आबाय आबाय तो का आबाय तोंड पुसून येत जा. ए आबा तिथं तोंड पुस रे जा.
We all want plump, dewy and healthy looking skin. But the question is, Joy Hydra Refresh Gel contains hyaluronic acid, panthenol and aqua hydration acid.
लगा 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 बहिणीनं आमच्या छान लागला काल. तुम्ही प्याला का नाही?
It keeps my skin hydrated throughout the day and gives me a plump and dewy looking skin. Joy Hydra Refresh Gel.
आ
Skincare karna is really that simple.
केळ केळ खा, चांगला आहे का?
नाही
तिकडे लांब टाकून ये, जाऊ खंडऱ्यात. पहिल्या चालू असते रे ग वया, पहिल्या असते लगे का संपल्या?
संपलं.
मग आता एक पण नाही का होई?
एक काय म्हणते ते चार रेगे.
चार रे की आता कसली घेऊन द्यायची मग?
हा गणित, गणित आणि मराठी एवढं.
होय बर बर. काय चहा प्यायचा प्रोग्राम चालू आहे काय?
नाही
दिदा जेवून जा शाळेत, डबा घेऊन जा. का असतंय तिथं?
जेवण असतंय म्हणते.
खावा की चपाती भाजी थोडी.
चपाती ही खा.
खाते का चपाती? कुरकुरे घेतलंय.
हा कुरकुरे लय जास्त खायचं असतंय.
कुरकुरे ताईनं दिलं मला.
काकू मग करमतंय का? बरं आहे का?
करमतंय की.
माळरान आमचं बरं आहे का?
हा बरं आहे.
चिखल व्हायला नगर काय नग, किती पण पाऊस येऊ द्या.
काय नको, तिथे पाऊस उद्या.
मग काय पुण्यातल्या माणसाने काय करमना झालंय?
द्यायचं काय दूध चहा? बसा तिथं दीदीच्या बाजूला.
पुण्यातल्या माणसाने माळरानावर करमत नाही हाय ना?
करमतंय आम्हाला बी, निवांत वाटतंय.
कर असं आहे का? अंकिता लागली बघा चहा प्यायला.
एका वाड्यात चौघी जावा, वाड्यात चौघी जावा. एका वाड्यात चौघी जावा, वाड्यात.